गडचिरोली जिल्ह्याला पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावली असून काही भागात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील भामरागड तालुक्यातील पर्लकोटा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यानं भामरागड तालुक्याचा जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटलाय. आलापल्ली ते भामरागड राष्ट्रीय महामार्गाची रहदारी ठप्प झाली आहे. जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असताना भामरागड तालुक्यातील कोडपे गावातील लालचंद कपिल साही लकडा, वय वर्ष 19, हा तरुण खंडीनाला ओलांडत असताना पुराच्या पाण्यात वाहून गेला. लालचंद हा सोमवारी कामानिमित्त खंडी गावात गेला होता. काम आटपून परत येत असताना खंडी नाल्याला पूर आला असताना तो नदी पार करत होता. मात्र पाण्याच्या प्रवाहामुळे त्याचा तोल गेला आणि तो वाहून गेला. दुसऱ्या घटनेत मुख्याध्यापक असंतू सोमा तलांडी हे पेरमिलीवरून सिपनपल्ली मार्गे जोनावाही या आपल्या गावी जात होते. मात्र सिपनपल्ली नाल्याच्या पुरातून पाण्यात जाण्याच्या प्रयत्नात ते पात्रात वाहून गेले. भामरागडचे तहसीलदार किशोर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी तसेच गावकरी यांनी प्रयत्न केल्यानंतर आज मंगळवारी दुपारच्या सुमारास लालचंदचा आणि आज मुख्याध्यापक तलाटी यांचा मृतदेह हाती लागला. NEWS7 Marathi, Bhamragad, Gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.